कोकण म्हणजे एक मराठमोळी संस्कृती, कोकणातले बीचेस, कोकणातले सी फूड, कोकणातला निसर्ग आणि कोकणातली साधीभोळी माणसं. असं फक्त ऐकलं होतं, असं फक्त बघितलं होतं व्हिडिओजमध्ये वगैरे, पण आता खरं तर ते अनुभवायचं होतं आणि ते अनुभवण्यासाठी आम्ही प्लॅन केली kokan trip. दहा मित्रांची गँग आणि एक kokan trip ज्याच्यामध्ये फुल ऑन ॲडव्हेंचर होणार होता. कोकणातले बेस्ट प्लेसेस कवर होणार होते. Ganpatipule, रत्नागिरी, देवगड, पावस, kasheli beach, तारकर्ली, मालवण, सर्व काही. तर चला सुरू करूया kokan trip. डे वनमध्ये आम्ही Ganpatipule, रविवारी बीच आणि रत्नागिरीमधले साईट सीन्स केले. संध्याकाळी मस्त होमस्टेमध्ये स्वतः कुकिंग करून पार्टी केली आणि सकाळ सकाळ उठून आम्ही निघालो मालवणला. मालवण रत्नागिरीपासून होतं दीडशे किलोमीटर अंतरावर, चार तास लागणार होते. पण मालवणला जाताना एक येतो सुंदर स्पॉट्स, तो म्हणजे आहे kasheli beach. तो रत्नागिरीपासून फक्त अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि रत्नागिरीपासून आपल्याला तिकडे जायला फक्त दीड तास लागणार होता. तर सर्वात पहिला जो स्पॉट होता तो आमचा होता तो kasheli beach. जसं आम्ही डे वनमध्ये इको केली होती, त्याच्यामध्ये आम्ही दहा जण गेलो होते. डे टूमध्येच पण आपण त्यालाच बोलवलेलं. त्यांनी आम्हाला रत्नागिरी टू मालवण ड्रॉप करायचे सहा हजार रुपये सांगितले होते, ज्याच्यामध्ये kasheli beach वगैरे साईट सीन्स वगैरे सगळं करत आपण मालवणला जाणार होतो. आप तुम्ही स्कूटी रेंट करून जाऊ शकतात किंवा ट्रेननी, प्रायव्हेट व्हेकलनी कशीही जाऊ शकतात आपण. तर आमची गँग निघालेली आहे आता kasheli beach चा व्ह्यू पॉईंट बघायला. वरतून तर आम्ही बघितलेला आहे, आता खालतून व्ह्यू पॉईंट बघायचा आहे. तर आज डे टू आहे आपल्या कोकण ट्रिपचा. पहिल्या दिवशी आम्ही Ganpatipule आणि भाटे बीच वगैरे सर्व फिरलेले आहेत रत्नागिरीमधलं. आता आता आम्ही चाललेलो आहेत मालवणमध्ये. मालवणमध्ये जाताना पहिले तर पावसला गेले होते, पावसवरून पावस मार्गे इकडनं आले कसे. अद्यापपर्यंत फक्त व्हिडिओजमध्ये आणि सगळ्यांकडून ऐकलं होतं की कोकणाचं सौंदर्य, जे निसर्ग आहे ते खरंच एक वेगळं आहे आणि तेच अनुभवायला आम्ही इथे निघालो होतो. आणि खरंच कशेली बीचला पोचल्याबरोबर ते आम्हाला अनुभवलं. काय व्ह्यू होता तो. मस्त बघा ना, मस्त सुंदर आहे. असा साईडने डोंगराचे कडा आहेत, वरतून आपण आलो असा आणि या साईडून असा डोंगराच्या साईडनी, आणि काय व्ह्यू आहे ना हा रत्नागिरीमधला कशेली बीचचा पण सुंदर, खूपच सुंदर असं म्हणजे जबरदस्त असा व्ह्यू पॉईंट आहे. तर रत्नागिरीत येतील तर त्यांना पूर्ण एन्जॉय करा.
असे व्ह्यू पॉईंट्स कधीच सोडू नका. कशेळी हा खूप फेमस बीच आहे बघ. तर थोडासा रिस्की असा रस्ता आहे, हळूहळू सावकाश जा. जसं जसं आपण खालती जातोय तसा पाण्याचा आवाज एकदम वाढत चाललेला आहे. बघा ना, एकदम रिस्कीवाला रस्ता आहे. सावकाश सुंदर व्ह्यू आहे इकडनं दोन डोंगरांच्या मध्ये. जसं जसं आपण पुढे जातोय तसं तसं पाण्याचा आवाज वगैरे वाढत आहे. तर पहिले म्हटलं टेबल पॉईंटला जाऊया, सेल्फी वगैरे काढूया, नंतर बघ खालती पण आपण जाऊया, खालती पण जाऊ आपण. पण सध्या आता टेबल पॉईंटवर पहिले फोटो काढू तिकडे. तसं मी सांगितलं, रत्नागिरीपासून अठ्ठेचाळीस किलोमीटरवर kasheli beach आहे. तसंच मालवणपासून हा एकशे बारा किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण मालवणवरून पण येऊ शकतो. पण कोकण जर्नी रत्नागिरी टू मालवण किंवा मालवण टू रत्नागिरी कशी करा ती बेस्टच आहे. कारण की मध्ये देवगड, पावस, कशेळी, तारकर्ली, रत्नागिरी स्पॉट एक नंबर आहेत. आणि ही जर्नी मित्रांसोबत अजूनच बेस्ट आहे. तर फोटोशूट इकडे चालू झालेला आहे. आमचे या फोटोग्राफरमध्ये जो मेन माणूस आहे ना, सगळ्यात जास्त फोटो काढतो तो.
काढला काढला.
हेच फोटोग्राफ जास्त इकडे पहिला पोचला धावत धावत. तेव्हा पण नुसताच सांगतो की फोटो काढत नाही आणि पाडतो तर खरा. आणि हा निळा समुद्र, ते सांगतात ना आमचा कोकणचा रुबाब भारी. ते खरंच कोकणामध्ये खूप काही बघण्यासारखं. रत्नागिरीपासून हा जास्ती लांब नाही आहे, थोडाच लांब आहे, जवळच आहे. आपण इकडे येऊ शकतात आणि असा व्ह्यू, असे फोटोज वगैरे काढू शकतात फ्रेंड्ससोबत वगैरे. खरंच खूपच सुंदर जागा आहे. बघा ना काय व्ह्यू आहे आपल्याला इकडनं दिसेल. तो वरती टेबल पॉईंट, ह्या साईडला गुफासारखी आहे. हा व्ह्यू आणि हा पाणी एकदम ब्लू.
तर हे होतं kasheli beach. तर कसं वाटलं kasheli beach आणि आमचा हा प्रवास? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये कोकण ट्रिपच्या अजून एक पार्टमध्ये. तोपर्यंत good bye, see you, tata.